मंगळवेढा तालुक्यात गेली 10 दिवस सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी कासावीस झाला. असे असतानाच तालुक्यातील ढवळस येथे पावसाने भिजलेली भिंत अंगावर कोसळून योगीराज जगन्नाथ हेंबाडे वय 11 याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर त्याची बहीण जागृती हेंबाडे ही जखमी असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मंगळवेढा तालुक्यात गेली 10 दिवस सतत पावसाने थैमान मांडले आहे. शेती पिके पूर्णपणे पाण्यात गेले आहेत. तालुक्यातील डोनज व नंदूर या भागात घराची पडझड झाली आहे. ढवळस येथील जागृती जगन्नाथ हेंबाडे व योगीराज जगन्नाथ हेंबाडे हे बहीण भाऊ 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 8:30 वाजता तुळजापूरला ज्योत आणण्यासाठी जाणाऱ्या गाडीची पूजा गावातील ग्रामस्थ करीत होते. त्या पूजेला हे बहीण भाऊ उपस्थित होते. पूजा करून घराकडे बोळातील रस्त्यातून जात असताना अचानक पावसाने भिजलेल्या जुन्या वाड्याची भिंत अंगावर कोसळून हे दोघे गंभीर जखमी झाले. तात्काळ नागरिकांनी उपचारासाठी दाखल केले. योगीराजचा 22 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता उपचार दरम्यान मृत्यू झाला, तर जागृतीवर उपचार सुरू आहेत. या घटनेने ढवळस गावात ऐन नवरात्र उत्सवात शोककळा पसरली आहे. योगीराज हा मंगळवेढ्यातील नूतन मराठी विद्यालयात इयत्ता 5वीच्या वर्गात शिकत असून तो हुशार विद्यार्थी होता. या घटनेनंतर आमदार समाधान आवताडे, तहसीलदार मदन जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. मंगळवेढा तालुक्याच्या ग्रामीण भागात सध्या अनेक घरे पडकी आहेत. ही घरे धोकादायक असून इतर निष्पाप नागरिकांसाठी धोकादायक बनले आहेत. जमीन असलेले शेतकरी शेती करण्याच्या निमित्ताने रानात गेल्यामुळे गावातील पडकी घरे ग्रामपंचायतीने जमीनदोस्त करण्याच्या दृष्टीने प्रशासनाने सूचना देण्याची गरज आहे. या जागा भविष्यात इतर प्रयोजनासाठी वापरात येईल. गावठाणातील नागरिकाचा जीव सुरक्षित राहील.